तालुका हा आदिवासी बहुल तालुका ओळखला जातो. या भागातील नागरिकांना उदरनिर्वाहासाठी शहरातील विविध ठिकाणी तसेच मिळेल ते काम करत असतात. अनेक महिला, पुरुष वीटभट्टी, गवत कापणे, ट्रकवर हमाल विविध कामे करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असतात. परंतु पावसाळा सुरू झाला की कामे ठप्प होत असल्याने यामुळे येथील स्थानिकांना पोटापाण्याचा मोठा प्रश्न निर्माण होतो. यासाठी ग्रामीण भागातील महिला, पुरुष पावसाळा सुरू झाला की डोंगर कपाऱ्यात, शेतावर, रानमाळात आणि इतर ठिकाणीही आयुर्वेदिक अशा रानभाज्या शोधून त्या विकण्यासाठी रस्त्यावर बसलेले आदिवासी महिला, पुरुष असल्याचा दिसून येतात. कर्जत तालुक्यातील कोटिंबे आनंदवाडी मोगरज रस्त्यावर सद्गुरू श्री अनिरुद्ध बापू उपासना ट्रस्ट संचालित मठासमोर मोगरज, आनंदवाडी, कोटिंबे, खांदन या आदिवासी वाडीतील महिला व पुरुष रानटी रानभाज्या, डोंगर कपाऱ्यात मिळणाऱ्या आयुर्वेदिक रानभाज्या गोळा करून या ठिकाणी दर रविवारी सकाळपासून रस्त्याच्या कडेला बसलेले असतात. सद्गुरू श्री अनिरुद्ध बापू उपासना ट्रस्टला भेट देण्यासाठी येणारे भक्त पर्यटक आदिवासी महिलेकडून रानटी दुर्मिळ रानभाज्या खरेदी करून रस्त्यावर बसणाऱ्या आदिवासी महिलांना त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालविता येईल एवढी रानभाजीची विक्री होत असते. पावसाळा सुरू झाला की रानात माळावर रानभाज्या उगवायला सुरुवात होत असते. मोगरज भागातील आदिवासी महिला भर पावसाळ्यात या भाज्या रानावनातून शोधून आणून या रानभाज्या किंवा जंगली भाज्या केवळ पावसाळ्यात मिळतात. या भाज्या अतिशय पौष्टिक असतात, आरोग्यवर्धक आणि बहुगुणी असतात. पावसाळा सुरू झाला की डोंगर कपाऱ्यात आणि इतर ठिकाणीही.
हे हळदीची पानं, ती काळी तीर आहे आणि गवत्याची आहे आणि शेवगाचा पान आहे आणि बेलीचा पान आहे आणि तो टाकला आहे, सगळं आहे. माटाचं द्यायचं होतो, कढीपत्ता आहे, वडीची पानं आहेत, काकडी आहेत, तोंडली सगळीच.
कधीपासून विकता येत अशी?
आम्ही लोक येतात ना, कमी कमी झाली 7-8 वर्ष झाली ते नेतो. म्हणजे आम्ही भेंडी काय बाई सगळं पाणी भाज्या सगळं इकडं घेऊन येतो, आम्ही नाही बाजारात जात.
हा, 20 रुपये पाव, 25 रुपये पाव असं दे कोणतीच गोष्ट. कारली झाली, भेंडी झाली, भेंडी 20 रुपये पाव आहे. ते चिरोडी ती 20 रुपये पाव आणि गोड पानाची ते आपल्या वडीची त्या 20 रुपये आणि शेवगा 10 रुपये आणि कढीपत्ता 10 रुपये आणि चहापात 10 रुपये, शेवगा सगळं हे 10 बाकी. आणि याची म्हणजे वस्त असेल तर ती 20 रुपये पाव.
दिवसभर संपतोय का सगळं?
आता आता निघतील ना, पाचला निघतील, मग सगळं संपल. कुरडू 10 रुपये, टाकला 10 रुपये असं.